जय शिवराय मित्रांनो मित्रांनो जर आपल्या पॅनला आधार नंबर लिंक नसेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड बसू शकतो आताच केंद्र सरकारने जाहीर केलेल्या तारखेनुसार आपल्याला एकतीस डिसेंबरच्या अगोदर पॅनला आधार नंबर लिंक नसेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागू शकतो हे तुम्हाला माहिती आहे का तर आपल्याला जर आपल्या पॅनला आधार नंबर लिंक नसेल तर हे कसे आपण मोबाईलद्वारे चेक करू शकतो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो आपल्याला क्रोम ब्राउज ब्राउजर ओपन करून घ्या आणि आपल्याला तेथे इन्कम टॅक्स असे सर्च करायचे सर्च केल्याच्यानंतर पहिलीच साईट येते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तर आपल्याला खाली स्क्रॉल करायचे मित्रांनो स्क्रॉल केल्याच्यानंतर लिंक आधार स्टेटस यावर क्लिक करा क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे थोडी साईट लोड घेईल आणि लोड घेतल्याच्या नंतर आपल्याला प्रकारे डॅशबोर्ड दाखवेल तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला पॅन नंबर टाकायचे नंतर आपले आधार नंबर टाकायचे टाकून घेतल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला लिंक फ्यू आधार स्टेटस यावर क्लिक करायचे हे केल्याच्यानंतर अशा प्रकारे जर आपली दाखवली तर आपले पॅन कार्ड आधारला नंबर लिंक आहे असेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागणार नाही आणि जर इथे जर पॅन कार्ड आधार नॉट लिंक जर असेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागेल आणि आपली पॅन कार्ड एक डिसेंबर एक जानेवारीच्या नंतर बंद पडेल